अकोला जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला असून बाळापूर शहरात पाणीच पाणी झालं आहे. मनारखेड बॅरेजच्या गेटमधील बिघाडामुळे शहरात पाणी घुसलं असून नागरिकांना घर सोडून सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं लागत आहे. अडकले आणि पाण्याचा मोठा विसर्ग थेट बाळापूर शहरात शिरला. या अनपेक्षित पाण्याच्या प्रवेशामुळे शहरातील अनेक घरांमध्ये पाणी साचलं असून लोकांना घर सोडून सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं लागलं आहे. काहींनी घरांच्या गच्चीवर आश्रय घेतला असून प्रशासनाकडून मदतीसाठी बचाव पथक कार्यरत करण्यात आलं आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वेळेवर माहिती देऊनही बॅरेजच्या गेटची देखभाल न केल्याने ही गंभीर परिस्थिती उद्भवल्याचा आरोप केला आहे. काही भागात वीज आणि पाणी पुरवठाही बंद झाला आहे. दरम्यान प्रशासनाने एस डी आर एफ आणि एन डी आर एफ यांच्याकडे मदतीसाठी मागणी केली असून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मदत आणि बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ही परिस्थिती अजून काही तास अशीच राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.